नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या कालवडींच्या बाजारामध्ये. मित्रांनो बघू शकता आजचा कालवडीचा बाजार तुरळक तुरळक भरलेला आहे. कालवडी गेल्या बाजारसारख्या आलेल्या नाहीत मित्रांनो. तर आपण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन कालवडींचे चालू मार्केट रेंज पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ कसे वाटतात ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. एक कमेंट लाख मोलाचे मित्रांनो. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून खिल्लार बैल बाजार, खिल्लार गाय बाजार असेल, कालवड बाजार, HF कालवड बाजार, जर्सी गाय बाजार, म्हैस बाजार, शेळ्यांचा मेंढ्याचा संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतोय मित्रांनो. तर अद्याप जर कोण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला मित्रांनो, म्हणजे बाजारचा संपूर्ण अहवाल आपल्याला समजून जाईल. तर आज कालवडीचा बाजार म्हणावा असा काय भरलेला नाही, तर देखील आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊन व्यापाऱ्यापर्यंत जाऊन संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. भैया नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला की. जत.
जत. तुमच्याकडली द्या ह्या पाड्या?
हा, आमच्याकडनं नाही, विकत घेतले त्या.
बर, आता घेतली द्या.
हा.
व्यापार आहे तुमचा?
होय.
बर, जरा थोडं इकडे या की, एक मिनिट या इकडे.
बोला की.
तर मित्रांनो बघू शकता ह्या कालवडी या बायान घेतले द्या. आता किती घेतले द्या दादा?
आता एक 25 झाले.
25 कालवडी घेतली द्या.
हा.
किती घेणार आहे अजून?
अजून काय भेटतील तेवढ्या 25-50 अजून.
होय, बर.
हा.
मग ही कुठं नेऊन विकताय दादा?
ही नेऊन गोट्यावर.
गोट्यावर नेऊन विकाय.
हा.
बर, ही काय भावाने घेतली कालवडी ही?
10,000, 7,000, 12,000, 15,000 या हिशोबाने.
10 पासून हायेस्ट कितीपर्यंत घेतली?
हायस्ट 25-30 पर्यंत.
कुठली ही मधली 25 पर्यंत घेतली आहे?
नाही, अजून 25च्या. हा, ते मधले 25चे.
ही 25 सगळ्या म्हणजे आपल्याकडं भोंड्या कालवडी द्या.
हा.
बर, जर कोणाला लागले तर तुम्ही विकताय का ही?
होय होय.
समजा जर आता कोणाला चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला फोन आला तर माफक दरात जमवून द्या.
होय.
चला, कोणाही फसवणूक वगैरे काय?
होय होय, देणार की. नाही नाही.
बरं, गाभण जायच्या जे पिशवी वगैरे तपासून द्या ना.
होय होय.
ठीक आहे दादा, तुमचा नंबर द्या मला.
8766 5936 19.
8766 5936 19. कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार आहे बरा घ्यायला.
घेणार सेट चांगला आहे, विकणार सेट?
होय, घेणार सर चांगला.
होय, म्हणजे तुम्ही स्वतः घेतले तरी देखील तुम्ही म्हणता घेण्यासाठी चांगला आहे.
होय.
बरं बरं. शेतकरी मित्रांनो 25 कालवडीने खरेदी केले द्या. जर कोणाला कालवडी पाहिजे असेल तर या भैयाचा आपण नंबर दिलाय, घेऊ शकताय. ठीक आहे, दावी करताय काय कालवडींना?
हा, दहावी करतो.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
Okay okay.
नमस्कार हो, कुठल्या गावचा आहे? आडिओ. बर, किती महिन्याचा आहे कालवड?
ही
5 महिन्याचा आहे.
5 महिन्याचा आहे का?
हा.
बरं, घरचा आहे कसा आहे व्यापार आहे?
घरचंच आहे.
शेतकरी आहे तुम्ही?
हा.
बरं, बघू शकता मित्रांनो, 5 महिन्याचा आहे. किती किंमत सांगता याची?
13,000.
13. मागितली आहे काय?
मागितले.
कितीपर्यंत मागते ती?
7,000.
7,000 रुपयाला मागते ती. किती आलं तर सोडायचं?
10 आलं तर.
10. शिंग जाळलेली आहेत ना?
जाळलेले.
10ला दे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आता पोराचा आहे. मोबाईल नंबर सांग रे तुझा.
त्यांचा आहे.
हा.
सांग दादा मोबाईल नंबर. 77 43 88 15 55. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
आम्ही जत.
जत.
हा.
बर, किती किती महिने आहे कालवडी?
हे 8-8 महिन्याचे.
8-8 महिने आहेत दोन्ही. बर, काय सांगता किंमत?
आम्ही जोडी 40 सांगतो.
जोडी 40.
हा.
मित्रांनो, बघू शकताय, जोडी 40,000 किंमत सांगितली मालकानं. व्यापार आहे, शेतकरी आहे?
शेतकरी आहे.
शेतकऱ्याजवळ येते. बर, काय होईल फायनल द्यायची किंमत?
फायनल बघा आता, आज बैठकीला बसलं तरी 1, 2, 3 कमी होईल.
2-3 हजार कमी होईल. एक 35-38 पर्यंत होईल.
हा.
35-38 बरोबर. बर, दात वगैरे लावला नाही कोणी?
नाही नाही, दात लावला.
आदत मध्ये येते.
हो, आदतमध्ये.
बर, कुठले ब्रीड आहे हे सांगता येईल अलीकडले?
हे ABSचा अर्मदा आहे.
आरमाडा ABS.
हा, आणि हे नंदिनीचं आहे.
नंदिनीच आहे. बर बर, तुम्हाला अभ्यास आहे ना ह्यातला सगळा?
हा. हो, अभ्यास आहे.
ते शेतकरी मित्रांनो, बघू शकताय, शेतकरी आहे ना तुम्ही? शेतकरी येतं, अभ्यास आहे म्हणते त्याचा. कोणाला पाहिजे असेल तर ही कालवड्या घेऊ शकताय. 35 पर्यंत दोन्ही सुटतील.
हा, सुटतं.
मोबाईल नंबर द्या एकदा.
9373 19 33 28.
हा. 19 33.
28.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
नमस्कार. कुठल्या गावचा आहे? गाव गाव?
खंडोबाची वाडी.
बर.
हे 6 महिन्याचा आहे.
6 महिन्याचा आहे. बर, कुठल्या ब्रीडचा सांगता येईल?
मला नाही तसलं कळत नाही.
बर, किती किंमत सांगताय?
त्याचे 30,000 रुपये सांगितले.
30,000. बर, चांगले सांभाळले याला काय घातले?
काय ना, दुधावर तयार केलं.
दुधावर तयार केले. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय, 6 महिन्याची कालवड आहे, दूध पाजून तयार केले असं यांचं म्हणणं आहे. ब्रीड काय सांगता येणार नाही म्हणतात. किंमत किंमत?
30,000 रुपये.
30,000. फायनल द्यायची किंमत काय?
25,000.
25,000 दे. मोबाईल नंबर सांगा.
99 21.
99 21.
08.
08.
62 17.
हां.
62 17.
62. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे? खंडोबाची वाडी. जरा इकडे. बर, किती महिन्याचं कालवड आहे?
5.
किती?
5.
5 महिन्याचं कालवड आहे.
हां.
बर, बघू शकताय, पॅचमध्ये चांगला आहे, 5 महिन्याचा आहे. हे देखील चांगल्या क्वालिटीचं आहे, टॉप क्वालिटीचं. किंमत?
35,000.
35,000. काय मागितले का?
मागते.
कितीपर्यंत मागते?
25 पर्यंत.
25 पर्यंत मागितले. किती आलं तर सोडायचं?
हा, 32 पर्यंत.
30 प्लस आलं का द्यायचं?
हा.
बर, मोबाईल नंबर सांगा.
70 66
70 66 हां 95 24 24.
95 95 24 24.
ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो बघू शकताय बाजार कसा भरलाय. पण बऱ्यापैकी टॉपच्या कालवडी कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. काय आणलंय हे तुमच्याकडलं आहे? उठा की, उठा की, व्हिडिओ घेऊ तुमचा. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. धरमगाव.
धरमगाव मंगळवेढा.
मंगळा.
बर, कसे आहे दाताला गाय?
चौशे.
4 दात.
हां.
कुठल्या ब्रीडचा आहे?
हा, गिर आहे म्हणते, गिर.
गिरमध्ये आहे काय?
हां.
बघू शकता. गाभण आहे का?
का आपण यायला झाले.
यायला झाली आहे काय?
हां.
बर, किती दिवस बाकी आहेत?
एक 10 दिवस आहे.
10 दिवस.
10 दिवस.
बर, तर मित्रांनो बघू शकताय शेतकऱ्याजवळ जी गाय आहे 10 दिवस बाकी आहेत हिला. गवळा रोय. किती दूध देते?
आता पहिल्यावर आहे बघा हे आमच्या.
पहिला रोय काय?
पहिल्यावर आहे.
बर, म्हणजे पहिल्यांदा यायला झाली होय. तरी किती चालेल अंदाज काय आहे का? तुमच्या घरचा आहे का विकत आणलेला आहे?
आता ते का घरचं आहे आमचं, आम्ही पाळलं.
घरचं. हिच्या आईने किती दूध दिले?
हे जे आहे 5 5 लिटर देते सकाळ, 5-5 लिटर.
5-5 लिटर देत होती. बरं, आता ही बैलाकडनं भरवलेला आहे का कसं?
ह्याच्या कोणा इंजेक्शन.
इंजेक्शनवर नाही काय? बर बर, ठीक.
बैल बी दावले तरी इंजेक्शन बी.
बर, काय होईल ती किंमत?
आता ह्याची किंमत बघा, मी सांगितलंय बघा 60,000.
60,000. बर, कितीपर्यंत मागितले?
आता ही 42 40, 42 40.
किती अपेक्षा काय आहे तुमची?
आमचे 50च्या मोरी यावं.
50 आल्या सोडा ये.
16.
मोबाईल नंबर द्या.
8806 821 21 637.
हा, 800 हा 700. शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्याजवळ जी गाय आहे त्या शेतकरी मामाचं असं म्हणणं आहे की 50,000 आलं का- किती म्हणलं?
50,000.
50,000 आलं का द्यायचं आहे. कोणाला पाहिजे असेल तर आता आपण नंबर सांगितला, त्या नंबरवरती संपर्क साधून ही गाय घेऊ शकताय. शेतकऱ्याजवळची चांगल्या क्वालिटी ही गाय. धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचं?
नमस्कार. तानाळे.
तानाळी. शेतकरी व्यापारी?
हे शेतकरी.
शेतकरी. किती महिन्याचं कालवड आहे?
हे 6 महिन्याचा आहे.
6 महिन्याचा आहे. शिंग जाळली नाही ती?
नाही झाली कामानं वय हा.
बर, कृषी कट्टा, कृषी कट्टा. हा, काय सांगता किंमत?
ते 12,000 सांगतो.
12,000. मागणी झाली आहे काय?
8,000 मागते.
किती आलं तू सोडाय?
9,000 तर सोडू, 9,000 तर सोडू.
9 आलं का दे दे. बर, मोबाईल नंबर द्या.
88 88 53 14 11.
हा, 53 14 11.
11.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. शिरभावी.
शिरभावे. किती महिन्याचा आहे?
एक 9 महिन्याचा.
9 महिन्याचा आहे. किती किंमत सांगताय?
15,000.
15. मागणी झाली आहे काय?
नाही अजून.
नाही मागितलं नाही. किती आलं तर सोडायचं फायनल द्यायची किंमत?
10.
10ला सोडाय. मोबाईल नंबर द्या, कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा.
हां, 93 93 07 91 73 30.
हां हां, धन्यवाद. हो नमस्कार. हो, कुठल्या गावचा आहे? हा, बर, दाताला कशी लावलाय?
विठलापूर. उशी.
2 दात आहे. गाभण आहे? नाही नाही का? किती किंमत सांगताय?
35,000. काय मागणी झाली याला? कितीपर्यंत मागते? 20 पर्यंत मागते ते. किती आलं ते? 25 आल्या सोडा. बरं बरं, ठीक आहे. ही तुमच्याकडलंच आहे. किती किंमत सांगता येईल? 17,000. किती आलं तर ते?
आमच्या माणसाचे काय
बरं, मोबाईल नंबर द्या तुमचा.
93 25 054 269.
हा. हा. 279. ठीक आहे, धन्यवाद.
साहेब, आमच्या माणसाचे घ्या बातमी.
ठीक आहे. कुठं आहे माणूस? नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
खरातवाडी.
खरातवाडी. बर, किती किंमत सांगताय?
सांगतोय 20,000.
20,000. किती चौचारी आहे?
चारी सांगते ती बाई.
किती येते मग तुमच्या? किती येते?
दोन आहे द्या.
कुठल्या कुठल्या?
बाबा, हे काय, हे काय?
हा. किती म्हणला दोन्ही?
दोन्ही जे 30,000 सांगतोय हो.
दोन्ही 30 आहे काय? बरं, काय मागणी झाली आहे?
मागणी नाही अजून झाली.
नाही. काय बाजार कसा आहे आजचा?
बाजारात जरा थोडं स्लोच वाटते ते हो.
स्लो वाटते काय? किती आलं तर सोडायचं?
हा.
किती आलं तर द्यायचे?
10,000 आलं तर द्यायचे.
20 आलं का द्यायचं? मोबाईल नंबर सांगा की.
20 आलं. 9921357183.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी कालवडी आज कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. मित्रांनो, ह्या टॉपच्या कालवडीला पण हे व्यापारी धावणे द्या, हे काय खरं कोणाला मेळ लागू देत नसते ते. त्यामुळं आपण बऱ्यापैकी शेतकऱ्याच्या कालवडी कव्हर करत असतोय. त्यामध्ये टॉप कालवडी पण आपण आता बघितल्या त्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. धन्यवाद.